नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. महिना पंचवीस हजार रुपये पगार असणाऱ्या ई पी एस नोकरदारांना महिना तीन हजार पाचशे एकाहत्तर रुपये ई पी एस पेन्शन मिळणार अशी मोठी बातमी ई पी एस पेन्शन धारकांसाठी येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारकडून खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या जातात. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे संपूर्ण निर्णय ई पी एफ ओ म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन अंतर्गत घेतले जातात. आज आम्ही या बातमीतून आपल्याला ई पी एफ पेन्शनबद्दल माहिती सांगणार आहोत. वयाची अट. मित्रांनो, ई पी एफ ओ अंत योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर पेन्शन सुरू करण्यात येते. यामध्ये नोकरीला असतानाच कर्मचाऱ्यांच्या पगारातील आणि कंपनीकडून असे दोन्ही प्रकारे कर्मचाऱ्यांच्या ई पी एफ खात्यात योगदान केले जाते. महत्त्वाचं म्हणजे ज्या कर्मचाऱ्याला एखाद्या खाजगी कंपनीमध्ये दहा किंवा त्याहून अधिक वर्ष कामाची झाली असतील तर ते ई पी एफ ओ अंतर्गत पेन्शन मिळवण्यासाठी पात्र असतात. दरम्यान आज आपण हे जाणून घेणार आहोत की कर्मचाऱ्याला पंचवीस हजार रुपये पगार असेल तर त्याला किती रुपये पेन्शन प्रत्येक महिन्याला मिळेल. तर मित्रांनो, पेन्शन मिळवण्यासाठी कंपनी देखील करते योगदान. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर किती पेन्शन मिळणार हे त्याच्या कामाच्या कालावधीवर आधारित असते. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे अठ्ठावन्न वर्ष उलटून गेल्यानंतर त्याला पेन्शनचा लाभ घेता येणार आहे. ई पी एफ सदस्यांकडून त्यांच्या पगाराच्या बारा टक्के योगदान दिले जाते. दरम्यान तेवढीच रक्कम कंपनीकडून देखील गुंतवली जाते. यामधील ई पी एसचा भाग आठ पॉईंट तेहतीस टक्के तर तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ई पी एफ खात्यामध्ये गुंतवला जातो. कामाची दहा वर्ष आणि पेन्शन पात्र पगार पंचवीस हजार रुपये तर महिन्याला किती पेन्शन मिळणार हा प्रश्न तुमच्या मनात येत असेल तर आपण याचं उत्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, ई पी एस मासिक पेन्शन कॅल्क्युलेशनसाठी एक खास फॉर्म्युला तयार करण्यात आला आहे, जो सरासरी पगार गुणिला नोकरीचा कालावधी भागीला सत्तर असा आहे. कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार म्हणजे त्याच्या शेवटी राहिलेल्या साठ महिन्यांचा म्हणजे पाच वर्षाचा सरासरी पगार. ठरवलेल्या सूत्राप्रमाणे कर्मचाऱ्यांनी आपले दहा वर्ष कामाचे योगदान दिले आणि शेवटचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर त्याला वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापासूनच तीन हजार पाचशे एकाहत्तर रुपये मासिक पेन्शन मिळणे सुरू होईल. कोणत्याही व्यक्ती सूत्रानुसार आपल्या प्रत्येक महिन्याला किती पेन्शन मिळू शकते याचे कॅल्क्युलेशन अगदी सहजरित्या करू शकते. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.